शैक्षणिक शिक्षण घेणारे विद्यार्थी हे पी एच डी करतात. असे लोकनायक साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती या धाराशिव शहराच्या नाकावर आद्य क्रांतीपिता लहुजी वस्ताद साळवेंच्या चौकामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी साजरी होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित लहुजी शक्ती सेनेचे युवक प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय रोहित भाऊ खलसे, त्याचबरोबर मराठवाडा राज्य उपाध्यक्ष अध्यक्ष मराठवाडा उपाध्यक्ष आदरणीय रोहनदादा खलसे, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड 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 या ठिकाणून या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित शहराध्यक्ष गणेश भाऊ, त्याचबरोबर या जिल्ह्यातील तमाम लहू सैनिक संघटनेचे पदाधिकारी यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. मी रोहित भाऊंना विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करावं.
समरसतेसाठी अविरत झटणारे आण्णाभाऊ साठे, फकीरा या कादंबरीतून एक क्रांतिकारी नायक उभा करणारे, खणखणीत आवाजात पोवाडे गाणारे आण्णाभाऊ साठे या प्रतिभावान कलावंताचे संपूर्ण जीवन आणि लेखन अद्भुत आहे. आण्णाभाऊ पुढे साहित्यरत्न या उपाधीने वाटेगाव ते मॉस्को असा थक्क करणारा प्रवास करून मराठी लोकवाङ्मयाचा बुलंद आवाज ठरले. दुःख, दैन्य आणि दारिद्र्याच्या साखळदंडात सापडूनही अण्णांनी विपुल अशी साहित्य संपदा निर्माण केली. त्यांचे साहित्य भारतासह रशिया, झेक, पोलंड, जर्मन अशा सत्तावीस भाषेत भाषांतरित झाले आहे. अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यातून वंचित आणि उपेक्षित समाजाच्या तळागाळातील जाती जमातींचा जीवनपट उलगडला आहे. त्याला वास्तवतेची धार आहे. त्यांच्या साहित्यात स्वातंत्र्याचे पंख लावून भरारी मारावयाच्या जगण्याचे तत्त्वज्ञान समाहित आहे.
अण्णाभाऊ साठे हे देशातील उपेक्षित लोकजीवनाच्या अनुभवाचे साठे ठरले. गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, श्रमिक, वंचित, शोषितांच्या व्यथा, वेदना, कथा कादंबऱ्यांमधून प्रकर्षाने उमटाव्यात अशी त्यांची धारणा होती. महात्मा फुले, शाहू महाराज, आगरकर, लोकहितवादी महर्षी शिंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाजक्रांतीचा पाया ग्रामीण दुर्लक्षित जीवनातच आहे आणि त्याच पायावर लिहिलेल्या अण्णाभाऊंच्या कथा कादंबऱ्या साहित्य क्षेत्रात समाज संक्रमणाची पहिली किमया ठरली. पस्तीस कादंबऱ्या, एकोणीस कथासंग्रह, चौदा लोकनाट्य, अकरा पोवाडे, एक प्रवास वर्णन, शेकडो लावण्या, छकडी, गाणी अशी साहित्यिक श्रीमंती लाभलेला कलंदर लेखक म्हणजे अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साहित्यरत्न म्हणून मराठी साहित्यात जसे प्रसिद्ध आहेत, तसे संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील त्यांचे योगदान, जनजागृतीचे कार्य सर्वश्रुतच. लेखन आणि समाज सुधारणा या एकाच नाण्याच्या दोन्ही बाजूंनी शोषित वंचितांच्या उन्नतीची तळमळ मनात घेऊन आपले सारे आयुष्य वेचणाऱ्या अण्णाभाऊंना आमचा साष्टांग दंडवत.